नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपलं आपल्या MAULI KSK या चॅनलवरती. मी राहुल इंगळे. मंडळी, आपण आज जे आहे सर्वात महत्त्वाचा विषय राजम्यासाठीचा घेऊन आलेलो आहोत. दुसरी फवारणी, पहिली फवारणीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेला आहे. दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी ह्या दोन फवारणी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. दुसरी फवारणी जी आहे ती 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान म्हणजेच फुलोरा अवस्थेतली आहे. आपण आता सध्या राजमा प्लॉटमध्ये आहोत, जे की आंतरपीक म्हणून या ठिकाणी हा प्लॉट घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हा जो प्लॉट आहे हा फुलोरा अवस्थेमध्ये आलेला आहे. काही प्रमाणामध्ये शेंगा बाहेर पडतायत छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये. पण जसा सर्वात महत्त्वाचा की विषय जो आहे तो आपण की फुलाच्या अवस्थेमध्ये आपण काय फवारणं महत्त्वाचं आहे. आता एकतर मंडळी सर्वांना माहीत आहे वातावरणामध्ये बदल, थंडीचा कडाका जो आहे किंवा दरवर्षीपेक्षा थंडी यावर्षी जास्त आहे. त्या अनुषंगानं हे पीक जे आहे थंडीतलं आहे मान्य, अति थंडी पण चालत नाही, अति उष्णता पण चालत नाही. तर त्यामध्ये अति थंडीचं प्रमाण किंवा जास्त जर आपल्या थंडी किंवा सकाळचं धुकं, धुई म्हणतो आपण, जाळधुई असेल, पानधुई असेल, अशा प्रकारे त्यामध्ये किडींचा किंवा बुरशींचा असेल किंवा रोगांचा अटॅक वाढतो. तर त्या अनुषंगानं आपला पिकाचं नुकसान होऊ नये. दुसरी गोष्ट, फुलोरा अवस्थेमध्ये फुलं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लागावेत, फुलं लागलेली गळू नयेत, धुईचा प्रभाव त्याच्यावर होऊ नये. त्या अनुषंगानं मी मागच्या व्हिडिओसारखीच ही देखील फवारणी सांगणार आहे. वही पेन घ्या, तुम्हाला कुठेही विचारायची गरज पडणार नाही, काही नाही. मी इथं या ठिकाणी औषधं घेऊन आलेलो आहे. तुम्हाला त्यानुसार त्याचं प्रमाण जे आहे ते आपल्या फवाऱ्याला 20 लिटरच्या किती टाकायचंय, कुठल्या अवस्थेमध्ये कुठलं घ्यायचंय आणि का घ्यायचंय याचं सविस्तर त्या ठिकाणी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं जे आहे मंडळी, आपल्याला सर्वांना माहित आहे याच्यावर जे आहे थ्रिप्स असेल, घोंगण असेल, याचा अटॅक होतो. आता काही प्रमाणामध्ये काही जे प्लॉट आहेत ज्यांचे की सुरुवातीची फवारणी चुकली असेल किंवा रिझल्ट आलेला नाही, अशाच अनुषंगानं जर असेल तर त्यांना जे आहे रेकमेंडेड आपल्याला जे आहे एक कीटकनाशक जे आहे ते त्यासाठी आपल्याला असणं महत्त्वाचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं आपण, या व्हिडिओमध्ये देखील आपण पाहू शकता हे बायोकिलर आहे. हे जे आहे हे परफेक्ट क्रॉप केअर या कंपनीचं हे कीटकनाशक आहे, हे बायोमध्ये आहे. तर याच्यामध्ये जे आहे ऑर्गॅनिक मॅटर जो आहे तो येतो. त्यानुसार ह्याचं जे आहे आपला मावा, तुडतुडे, पांढरी माशी जी आहे याच्यावर उत्तम काम हे करतं. ह्याचं जे प्रमाण आहे आपल्याला पंपाला 15 ml म्हणजे 20 लिटर पाण्याला 15 mlचं प्रमाण आपल्याला ह्या बायोकिलरचं घ्यायचं आहे. त्यासोबतच जर आपल्या प्लॉटमध्ये आळी असेल तर आळी जर त्या ठिकाणी आज बी दिसत असेल तर त्यासाठी आपण पाठीमागे देखील सांगितलंय परफेक्ट ॲग्रो कंपनीचंच ड्रॅगन आहे, ह्याचं देखील प्रमाण जे आहे आपल्याला ह्याचं 20 mlचं प्रमाण घ्यायचं. ह्यानं जशी कुठल्याही पद्धतीची आळी आपल्या राजमा पिकावर असू द्यात, शेंगाच्या अवस्थेत असू द्यात, फुलोरा अवस्थेत असू द्यात किंवा अगोदरच्या अवस्थेत असू द्यात, डायरेक्टली याचा जर आपण वापर केला 20 ml न तर या ठिकाणी हे जे आहे ते कसल्याही आळीचा आपल्याला प्रादुर्भाव त्यावर जाणवू देणार नाही. बायोकिलर आणि ड्रॅगन हे जे आहेत हे कीटकनाशक आहेत, यांना जे काही सकिंग पेस्ट आहेत सर्व मावा तुडतुडे याच्यावर उत्तम काम करतं आणि प्लॉट एकदम त्या ठिकाणी फ्रेश होईल. आता ह्यामध्ये झालं आपलं कीटकनाशक. आता आपल्याला फुलाची अवस्था जी महत्वाची, ती फुलं वाढणं महत्वाचं आहे. आता फुलं वाढण्यासाठी जी काही झाडामध्ये ताकद असते, जी काही दांडी असते किंवा आपण जे काही पाहू शकता आपण या ठिकाणी जे काही आपल्या झाडाचं मूळ खोड जिथून जी ब्रँचिंग झालेली आहे किंवा जी मुळे फुटलेले आहेत, फांटे फुटलेत, त्या फाट्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्टोरेज जेवढं आहे त्याच्यामध्ये आपण जे खायला दिले त्याच्यातून जास्तीत जास्त कळी लागावी आणि फुल निघावं. कळीच्या नंतर जे आहे फुल, तर त्या अनुषंगाने जास्तीत जास्त प्रमाणात फुलं लागण्यासाठी आपल्याला जे आहे हे माझ्या हातात फ्लोरिन औषध आहे. हे जे आहे युनिव्हर्सल बायो कंपनीचं आहे. ही जी मी औषधं सांगतोय मंडळी हीच घ्यावी असं नाही, याच्याशी मिळती जुळती कुठल्याही चांगल्या कंपनीची आपण औषधं घेऊ शकता. ही फक्त मी उदाहरणासाठी त्या ठिकाणी सांगतोय. फ्लोरिन आहे, याच्यामध्ये जे आहे फुलविक ॲसिड, अमिनो ॲसिड आहे, जेणेकरून की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कळीची अवस्था जी आहे ती कळीच्या आणि फुलोर अवस्था वाढते, फुलाची गळ देखील थांबते. आता ह्यामध्ये उदाहरण जर सांगितलं ही फ्लोरिन आहे किंवा दुसरं जे आपण सर्वांच्या परिचयाचं मी एक आणखी नाव सांगतो, दमन प्लस जे येतं ते देखील वापरू शकता. याचं जे प्रमाण आहे मंडळी 5 ml, 20 लिटरच्या पंपाला 5 ते 7 mlचं प्रमाण आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. आता याच्यासोबत जे आहे हे माझ्याकडं या ठिकाणी चिलमिक्स आहे. हे जे आहे पूर्वा कंपनीचं आहे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, मागच्या देखील व्हिडिओमध्ये आहे. याचं काम आहे, आता बरेच ठिकाणी काही प्लॉट आपले पावसामध्ये सापडले होते किंवा पावसाचा प्रादुर्भाव झालेला, त्यामुळं त्याच्यावर जे आहे पिवळेपणा जाणवत होता किंवा पानं पिवळे होते. तर ह्याचं जे काम आहे या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य याच्यामध्ये पूर्ण प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळं जो काही मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी आपण जी कमतरता आहे हे भरून काढण्यासाठी एकदम सुंदर पर्याय. त्यामुळं तुम्हाला बेस्ट मधला बेस्ट कलर आणि ग्रीनरी जे आहे हरितद्रव्याचं प्रमाण वाढण्याचं काम या अनुषंगानं हे जे आहे हे करेल. ह्यासोबत आपण हे जर पिवळा प्लॉट असेल तर हे दोन्ही घेऊ शकता. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट जी आहे, आता प्रामुख्यानं या दिवसामध्ये नागाळीचा थोडा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर त्यामध्ये काय करायचं, जर नागाळी जर आपल्याला आढळली पानावर किंवा छोटी आळी, नागाळीचं प्रमाण जर असेल तर त्यासाठी युनिव्हर्सल कंपनीचं त्रिकाल हे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचंय. याचं प्रमाण जे आहे 20 लिटरला 20 ml न या ठिकाणी घ्यायचं आहे. आता त्यामध्ये जे आहे, आता तुम्ही मला की ड्रॅगन सांगितलं, तुम्ही बायोकिलर सांगितलं, तर ह्यामध्ये जर नागाळी आढळली तर बायोकिलर आपण कॅन्सल करायचं आणि ड्रॅगन सुपर आणि त्रिकाल या दोन्हीची जोडी त्या ठिकाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे आहे इमामेक्टिन आणि फिप्रोनिल आहे, जे की आपण रिजंट नावाने येतं बाहेरचं फिप्रोनिल आणि इमामेक्टिन जे आपण सर्वजणांना माहित आहे, जे जुहारीचं जे किसानचं रायपर नावाने येतं, धानुकाचं M1 नावाने येतं, अशा वेगवेगळ्या कंपन्याचं आपण इमामेक्टिन बेन्झोएट जे आहे त्याचं प्रमाण याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये आहे हे, आणि त्याचं प्रमाण यामध्ये असल्यामुळं आळी प्लस घोंगण कमी प्रमाणातली आळी आणि सगळ्यात जास्त बेस्ट रिझल्ट जे आहे ह्याचा आपल्याला नागाळीवर त्या ठिकाणी योग्य रिझल्ट याचा भेटून जाईल. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आहे, महत्त्वाचा भाग जो आहे तो आहे आपल्याला बुरशीनाशकाचा. आता आपण पाठीमागे जे आहे सुरुवातीला रोको असेल, साप असेल, मर होती, मेटॅलेक्झिल घेतलं, ठीक आहे. आता ह्यानंतर जे आहे महत्त्वाचा काळ आहे, धुई येते, बाकीच्या गोष्टी आहेत, तर त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा रोल जो आहे तो आपला बुरशीनाशकाचा असणार आहे. तर यामध्ये जे आहे हे माझ्याकडं राफेल नावाचं औषध हे आहे HPM कंपनीचं, आपण पाहू शकता HPM कंपनीचं राफेल नावाचं औषध आहे. याच्यामध्ये जो घटक आहे तो टुबिकॉनोझॉल प्लस कॅप्टन आहे. हे आपण जर बेस्ट ॲग्रिसर्चचं घेतलं तर टेबुका नावाने येतं. हे माझ्याकडे आहे, सॉरी इचिबान कंपनीचं आहे. इचिबान कंपनीचं राफेल नावाने येतं, बेस्ट ॲग्रिसर्चचं टेबुका नावाने येतं. हे जे आहे हे बुरशीनाशक आपण फुलोरा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी वापरायचं आहे. जर पानावर कुठं पिवळेपणा असेल किंवा जर करपलाला पान असेल किंवा शेंगावर स्पॉट यायला लागले असतील तर त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी घेऊ शकता. हे जास्त प्रमाणामध्ये इफेक्टिव्हली आपल्याला त्या ठिकाणी काम करेल. तर ह्याचं जे प्रमाण आहे मंडळी आपल्याला 40 ml पर्यंत, 30 ते 40 ml पर्यंत 20 लिटरच्या पंपाला आपलं घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून की बुरशीचा अटॅक जो आहे किंवा बदलत्या वातावरण किंवा धुईचा प्रादुर्भाव त्या अनुषंगाने आपल्याला त्या ठिकाणी दिसणार नाही. आता ह्यामध्ये पर्याय जो आहे तेच आहे, जे काही दुसरं बुरशीनाशक आपल्याला सांगतोय मी ते आहे कल्टिवो नावानं. यामध्ये देखील घटक आहे तोच सल्फर जे आहे ट्युबिकॉनोझॉल प्लस सल्फर आहे. यानं देखील नॉर्मल प्रमाणामध्ये जे आहे, पण हे जे आहे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये ते नॉर्मल प्रमाणामध्ये हे जे बुरशीनाशक असे आहे ते आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये देखील चालू शकतं. ह्याचं जे प्रमाण आहे 25 ते 30 ग्राम आपल्याला पंपाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता ह्याचं जे आहे काम जे काही सुरुवातीच्या किंवा आताच्या काळामध्ये जे काही पानाच्या कडा असतील किंवा पानावर स्पॉट पडत असतील तर हे आपल्याला त्यामध्ये काम त्या ठिकाणी करू शकतं. तर त्यानुसार आपण यामध्ये घटक घेऊ शकता. आता काही ठिकाणी जे आहे फुलोरा अवस्था जी आपण पाहतो, फुलोरा अवस्था आणि दुसरी गोष्ट महाग शेंग लागलीच त्या ठिकाणी लागलेली असते. आता काही जे आहेत काही जण आपण लेट झाला असाल, काही जणांचं जे आहे फुलाच्या अवस्थाच्या पुढं प्लॉट गेलेला असेल, म्हणजे ईदभर किंवा टूजभर शेंग झालेली असेल, काही प्रमाणामध्ये फुगलेली शेंग असेल, तर त्यांच्यासाठी जे आहे महत्त्वाचं आता टॉनिक जे आपल्याला वापरायचं ते. आता ह्यामध्ये जे आहे माझ्याकडे बायो 20 नावाचं जय किसानचं टॉनिक आहे. याच्यामध्ये जे आहे मंडळी पोटॅश आहे, पोटॅश आहे, झिंक आहे, सर्व प्रमाणाचे. ह्याचं जे काम आहे ते शेंग फुगवण्याचं काम आहे आणि त्यासोबत आपल्याला हे बोरॉन देखील वापरायचं आहे. हे माझ्याकडे पूर्वा कंपनीचं, आपण कुठल्याही कंपनीचं स्टँडर्डमधल्या कुठल्याही कंपनीचं बोरॉन त्या ठिकाणी घेऊ शकता. बोरॉन आपल्याला 20 ते 25 ग्राम 20 लिटर पंपाला आपल्याला वापरायचं आहे आणि ह्याचं जे प्रमाण आहे आपण 50 ml पंपाला त्या ठिकाणी बायो 20चं प्रमाण घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यासोबत बोरॉन देखील घ्यायचं आहे. बोरॉन जे आहे शेंगाचे जे काही फळाची तडकणं असेल किंवा फळ फुगवणं असेल याच्यासाठी हे काम आहे. ह्या दोन्हीचं काम हे बेस्ट कॉम्बिनेशन आपल्याला असू शकतं आणि त्याचा चांगला रिझल्ट येतो. आणि सगळ्यात सर्वांना माहीत आहे, आपण प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर देतो, त्याचप्रमाणे हे ॲक्टिवेट आहे सिलिकॉन बेस्ड स्टिकर पूर्वा कंपनीचं, याच्याशी मिळतं जुळतं कुठल्याही एखाद्या कंपनीचं आपण स्टिकर घेऊन अशा प्रमाणामध्ये फवारणी करणं महत्त्वाचं. ह्याचं जे प्रमाण आहे 10 मिली 20 लिटर पंपाला स्टिकरचं प्रमाण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. वातावरणाच्या बदलानुसार औषधामध्ये कमी जास्त प्रमाण होऊ शकतं किंवा एखाद दुसरं औषध आपल्याला बदलायला लागू शकतं. ही जी काही बेसिक फवारणी आहे, जे काही आपल्या 3 फवारण्याच्या शेड्यूलमधली ही आपली दुसरी फवारणी फुलोरा अवस्थेतली आपण सांगितलेली आहे. पुढचा जो आपला व्हिडिओ येणार आहे तो व्हिडिओ आपल्याला शेंगाच्या अवस्थेतला किंवा शेंग फुगवण्यासाठी एक 4 ते 5 दिवसामध्ये आपण टाकणार आहोत. तर शेंगाच्या अवस्थेमध्ये आपण काय करायचं आणि शेंगाच्या अवस्थेत कुठली फवारणी घ्यायची, शेंगाच्या अवस्थेमध्ये सगळ्यात जास्त अळीचा प्रादुर्भाव राहतो, तर त्या अनुषंगाने आपण ती देखील आपल्याला योग्य माहिती आणि चांगल्या स्वरूपामध्ये व्हिडिओ मी करून पुढच्या 4-5 दिवसामध्ये त्या ठिकाणी टाकेल. निश्चितच माहिती समजली असेल. जी औषधं सांगितली आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी जवळच्या आपल्या दुकानात जाऊन घेऊ शकता. मी घटक सांगितलेले आहेत. जर काही अडचण वाटली तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर दिलेले, त्या नंबरला आपण फोन करू शकता. फोन नाही उचलला जर त्या ठिकाणी तर तुम्ही त्याच नंबरला मला व्हॉट्सअपद्वारे देखील कळवू शकता. फक्त फोन करत असताना एकच आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंतच फोन करा, म्हणजे तुमची गैरसोय होणार नाही, माझीही गैरसोय होणार नाही. बरेच शेतकरी जे आहेत फोन उचलला नाही, भेट द्यायला नाही म्हणून नाराज होते. नाराज होऊ नका, कुठं तर भेटला विजिटला गेलेलो असेल या अनुषंगानं तशा पद्धतीनं होतं. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम राम.